नमस्कार मंडळी, मला बऱ्याच रिक्वेस्ट असते, बऱ्याच कमेंट असतात की मला घावणे तर खूप आवडतात खायला, पण करायला मात्र येत नाहीत. सगळे घावणे बिघडतात, कितीही व्यवस्थित प्रमाण घेऊ देत पण तरीही माझी घावणे बिघडते. तर आम्हाला व्यवस्थित प्रमाण आणि टायमिंग वगैरे सगळं व्यवस्थित सांग. तर आता मग म्हटलं चला त्याच्यावर व्हिडिओ करते. आणि एक कमेंट अशीसुद्धा होती आणि ती पण सतत की Nonstick pan वर दाखव, कारण मला ते भिडाच्या भांड्यावर अजिबात जमत नाही. तर निदान Nonstick pan वर तरी करेन, पण खायला तर खूप आवडतात. आणि आपलं घावण्याचं जे भांडं आहे भिडाचं, त्याच्यामध्ये खूप छोटे छोटे घावणे बनतात आणि सकाळच्या घाईत तर लवकर व्हायला हवेत म्हणून मी हे मोठं पॅन घेतलेलं आहे. चला तर मग आता करूया घावणे. तर मी हे पीठ घेतलेलं आहे तांदळाचं एक वाटी आणि हे जे पीठ आहे ना ते रेशनच्या तांदळाचं आहे. म्हणजे तांदूळ जे आहेत ते मी ओल्या कपड्याने पुसून वाळवून ते दळून आणले. तुम्ही रेडीमेडसुद्धा आणलात ना तरीसुद्धा त्याचेसुद्धा छान घावणे बनतात. मी बऱ्याच वेळा रेडीमेड पिठाचे करते, म्हणजे जर का माझ्याकडे पीठ नसेल तर रेडीमेड पीठ आणूनसुद्धा मी करते. तर आता मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं आधी आणि ते पीठ मी मिक्स करून घेतलं, याचा अर्थ आणि आता मी आणखीन एक वाटी पाणी टाकलं आहे, याचा अर्थ मी 2 वाट्या पाणी टाकलं आहे. म्हणजे एक वाटी पीठ टाकलं आणि 2 वाट्या पाणी टाकलं आहे. आता आपण पीठ टाकलं एक वाटी आणि त्याच्यात दुप्पट पाणी घेतलं म्हणजे झालं असं नाही. बघा इतकं घट्ट झालं आहे, तर ह्या पिठाचे तुमच्या अजिबात घावणे बनणार नाही. मग मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला आता थोडासा अंदाज घ्यावा लागणार इथे. आधी तुम्ही आरामात 2 वाट्या पाणी टाकू शकता, पण याच्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा एक अंदाज घ्यावा लागेल की बघा की किती पीठ आपल्याला घट्ट हवं आहे. पीठ आपल्याला घट्ट अजिबात नको आहे. आणि दुसरी गोष्ट तर ना अजिबात आपले जे तांदळाचं पीठ आहे ना त्याला गाठी वगैरे होत नाहीत, लगेचच पीठ भिजून जातं आणि ते मिक्स पण तुम्ही केलात की लगेचच होऊन जातं. आत्तासुद्धा आपलं हे पीठ आहे ना ते घट्ट आहे, म्हणून त्यात मी आणखीन अर्धा वाटी पाणी टाकलं आहे. याचा अर्थ मी 3 वाट्या पाणी टाकलं आहे. याच्या आधीसुद्धा मी एकदा केले होते ना डोसे, म्हणजे बऱ्याच वेळा केलेत, तर तेव्हा ते पीठ नवीन असेल तांदूळ तर मला 2च वाट्या पाणी लागलं होतं. म्हणजे आता थोडंसं तुम्हाला तुमचा अंदाज घ्यावा लागेल. तर आता ही पहिली गोष्ट झाली आपली. आता हे मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं, पण मी म्हणजे माझं व्हिडिओ आहे ना रेकॉर्ड झाली नाही. तर आता मी चमचाभर तेल टाकलं आहे आणि प्लीज तेल टाका, म्हणजे तुम्ही घावण्याच्या भांड्यावर जरी टाकणार असाल ना घावणे तरीसुद्धा तेल टाका. आणि आता मी Nonstick pan वर करणार आहे तर मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता बघा फ्लेम आपले गॅसची एकदम फास्ट आहे. भांडं माझं छान गरम झालं आहे बऱ्याच वेळापासून. जेव्हा मी पीठ भिजवायला घेतलं ना तेव्हाच मी हे भांडं गॅसवर ठेवलं होतं. आणि हे असं आपल्याला पटकन टाकून घ्यायचं आहे, पण आधी आपल्याला ना मध्यभागी न टाकता एकदम कॉर्नरला म्हणजे शेवटपासून आपल्याला किनारीपासून आपल्याला पीठ टाकायला चालू करायचं आहे. आणि बघा ही पूर्ण वाटी भरून घ्यायची एकदाच आणि ती भरून घेतलेली वाटी पटकन टाकून घ्यायचं, नंतर मध्यभागी टाकायचं, कारण मध्यभागी लवकर तवा गरम होत असतो, म्हणजे जास्त गरम होत असते त्याची फ्लेम आणि शेवटी नंतर होत असते. आणि हां, तुम्ही जेव्हापासून घावना गॅसवर म्हणजे आपल्या तव्यावर टाकता तेव्हापासून ते शेवटपर्यंत आपली फ्लेम ही फास्टच असायला पाहिजे, मध्ये अजिबात स्लो करू नका. नंतर आता हा बघा दुसरी गोष्ट आपण काय करतो माहिती आहे, लगेचच ना त्याला काविलता लावतो किंवा उलताना ना लावतो, तर तसं कधीच करायचं नाही. जोपर्यंत तुमचे हे जे कड्या आहेत ना त्या भांड्यापासून वेगळ्या होत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्याला उलताना लावायचं नाही. नाहीतर तुम्ही उलताना लावलात ना की लगेच त्या उलतानाला चिटकतं आपलं ते पीठ आणि तिथेच आपलं घावणं तुटतं. आता बघा हे आता कडांपासून मोकळं झालं की नाही की त्याच्यानंतर मग ती आपल्याला घडी घालायची. आता माझं हे जे याचे नट आहेत ना त्या नटमध्ये अडकलं आहे, बाकी काहीच नाही, एकदम छान कडा मोकळ्या झालेल्या आहेत, पण तरीसुद्धा मी थोडंसं भाजायला घेतलं आहे. आणि आत्ता मला ना या Nonstick pan वर सुद्धा खरंच खूप छान वाटलं, कारण की माझं जे भिडाचे भांडं आहे ना त्याच्यामध्ये खूप छोटे छोटे घावणे बनतात, मग त्यापेक्षा मला हे बरं वाटतं. आता मला खूपच घाई असेल, आता फक्त पूर्वा एकटीच जाणार आहे कॉलेजला आणि प्रथमेशला थोडा वेळ आहे, मग तो फक्त नाश्ता करून गेला, पण पूर्वाला डब्बा पण द्यायचा आहे, नाश्ता पण द्यायचा आहे, मग त्या दोघांना डब्बा आणि नाश्ता असं होण्यासाठी ना मग मला 2 तवे ठेवावे लागतील. म्हणजे आत्ता माझ्याकडे Nonstick pan आहे, आधी नव्हता, पण आता मी एका बाजूला हा Nonstick pan ठेवेल आणि दुसरीकडे तो माझा जो घावण्याचं जे भिडाचं भांडं आहे ते सुद्धा मी ठेवेल. पण आता मला इतकी काही घाई नाही आहे, पण माझं जेवढे घावण्याचं मी पीठ भिजवलं होतं तेवढं माझं पटकन झालं, मला खूप छान वाटलं. म्हणजे याच्यामध्ये ना भरपूर मोठे मोठे घावणे बनतात. तर आता बघा आपले हे घावणे, आता तुम्हाला मी जे जे सांगितलं आहे ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करा, लक्षात ठेवा. तुम्हाला कमी जास्त टाईम लागू शकतो म्हणून मी तुम्हाला 1.5 मिनटं 2 मिनटं सांगणार नाही, फक्त इतकंच लक्षात ठेवा की तुमच्या जे भांड्याच्या कडा जे आहेत ना, भांड्यामध्ये टाकलेलं जे आपलं हे घावणं आहे त्याच्या कडा आहेत त्या सुटल्या पाहिजे स्वतःहून, आणि ते स्वतःहूनच सुटतील. तुम्ही फक्त त्याच्यामध्ये चमचाभर तेल टाका पिठामध्ये. हां, आणखीन एक गोष्ट काय माहिती आहे का, हे जे भांडं आहे ना त्याला जे आपण तेल लावतो ना ते तेल नका लावू, असं करा. आता बघा हे माझे भांड्यापासून आपलं जे हे घावणे आहे ना ते बघा वेगळं झालं आहे, दिसतंय ना वेगळं झालेलं. आता जर तुम्ही वेगळं न होताच जर का तुम्ही त्याला उलताना लावलत ना तर तिथेच तो उलातण्याला चिटकतात घावणे आणि तिथेच तुटतात. आणि मग तुम्ही परत दुसरीकडे बघता की तिकडचं तरी चिटकलेलं आहे का, निघालं आहे की नाही, मग तो तिकडेसुद्धा तुकडे पडतात, असं होतं. तर तसं होता कामा नये. आता हे सुटलं आहे ना आपले घावणे बाजूने भांड्याला सोडलेलं आहे त्याने, मग त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही सगळीकडून चेक करेपर्यंत ते सगळीकडून शिजलेलं असणार.
आणि आणखीन एक गोष्ट काय माहिती आहे का तुम्हाला, हेच मी एक स्टेप सांगितली आहे की तुम्ही घावना टाकल्यापासून तर फोल्ड करून काढेपर्यंत आपला जी फ्लेम आहे ना ती फास्टच असायला पाहिजे, कुठेच आपल्याला फ्लेम स्लो करायची नाही. आणि हे जे तवा आहे ना तो आपल्याला सगळीकडून असं फिरवण्याची काहीच गरज नाही, व्यवस्थित शिजतात. आता मी हे तुम्हाला असं दाखवलं आहे की असं करू नका म्हणून. तर आता माझं हे झालेलं आहे घावणं आणि ते असे छान मस्त मोठे मोठे झाले. आता ही आपण फोल्ड करून घ्यायची, कारण ते लगेचच्या लगेच मला असं काढायचं नाही आहे, कारण आता माझी मुलं नाश्त्याला बसलेली आहेत. तर आता मी हे सगळ्या तुम्हाला छोट्या मोठ्या स्टेप सांगितलेल्या आहेत. तर आता तुम्हाला हे सगळे आवडले आहेत का, तर मला नक्की सांगा तुम्हाला आवडले का, तुम्ही ते केलेत का. आणि मला अशा बऱ्याच बऱ्याच कमेंट होत्या की तू कोकणी आहेस का, मालवणी आहेस का. तर मी कोकणी वगैरे नाही आहे, मी घाटावरची घाटी आहे. पण पदार्थ आपण बरेच म्हणजे कोणाकडून आपण राहतो चाळीमध्ये, तर चाळीमध्ये सगळ्या ज्यांच्या ज्यांच्या घरात जो जो पदार्थ बनतो, तर आपल्याला जर एखादी पदार्थ आवडला असेल तर आपण विचारतोच ना आपल्या शेजाऱ्यांना की हे तुम्ही कसं केलं. आणि आपल्याला आवडणारा पदार्थ असतो तो आपण शिकतोच करायला. मग तसंच मी ही सुद्धा शिकलेली आहे. तर आता हे घावणे जे आहेत ते मी असं परत व्यवस्थित करून तुम्हाला जवळजवळ 3 ते 4 घावणे म्हणजे जेवढे मी केलेत ना आणि किती झाले, एवढा छोटीशी जी वाटी होती ना त्याच्यामध्ये माझे 5 घावणे झालेत. आणि ते पाचीच्या पाची मी तुम्हाला व्यवस्थित दाखवलेले आहेत, 5च झाले आणि ते सुद्धा मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण दाखवले. बघा त्याचे कडा कडा जोपर्यंत तवा सोडत नाहीत तोपर्यंत आपण त्याला उलताना अजिबात लावायचं नाही. आणि अजिबात घाबरू नका, मी तुम्हाला त्याची उलट साईडसुद्धा दाखवली की ती करपली नाही. फ्लेम बघितलं तुम्ही किती फास्ट होती, फास्टच ठेवलेली आहे मी, तरीसुद्धा ते अजिबात कुठेही करपले नाही, कारण मी तुम्हाला त्याची उलट बाजूसुद्धा दाखवली आहे. तर आता बघा छान आपली यांनी कडा सोडल्या सोडल्या सोडल्यासुद्धा आपण उलताना लावायचं नाही, जरासं राहून द्यायचं थोडा वेळ. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल भीती की करपते की काय, तर खालून जरासं बघा की बाबा नाही पलटत, म्हणजे करपत नाही आहे, मग उलटवून घ्या आणि लगेच काढून घ्या. माझी एकसुद्धा घावणे आहेत ते चिटकले नाही आहेत आणि ते करपलेसुद्धा नाहीत. बघा किती पांढरे शुभ्र एकदम छान झालेत. चला तर मग, आणि जर Nonstick pan वर तुम्ही डायरेक्ट पण करायला गेलात ना, म्हणजे असं पीठ वगैरे भिजवलं असेल व्यवस्थित, त्यानंतर पण तुम्ही करायला गेलात ना, तर तिथेसुद्धा आपले जसं घावणेच्या भांड्यावरसुद्धा घावणे बनत नाहीत ना, तसं नॉनस्टिकच्या पॅनवर टाकलं म्हणून घावणे बनतात असं नाही. तेव्हासुद्धा आपले ना घावणे चिटकतात आणि ते निघत नाहीत, म्हणजे त्याचे तुकडे पडत राहतात आणि अख्खीच्या अख्खी असे आपले घावणे निघत नाहीत, व्यवस्थित शिजत नाहीत असं होतं. तर त्याच्यावरती एकच हा उपाय आहे की त्याच्यावरती थोडंसं तेल टाका. तेल टाकलात की तुमचे छानच होणार घावणे. आणि जर का आता नसेल जर एखाद्याला जमत घावण्याच्या भांड्यावर, म्हणजे भिडाच्या भांड्यावर नसेल जमत, तर Nonstick pan वापरा. खरं तर Nonstick pan वापरायचा नसतो, कारण ते आपल्या हेल्थसाठी चांगलं नाही आहे. पण आता एखाद्याला येतच नसेल तर काय करू शकतो ना, मग अशा वेळी तुम्हाला जर का वापरायचं असेल तर तुम्ही नक्कीच वापरा.
तर आता मी हे तुम्हाला परत परत दाखवलं आहे, म्हणजे कधी कधी असं होतं ना, एखादी व्हिडिओ माझ्याकडून रेकॉर्डच होत नाही, कधी करून मी रेकॉर्ड केलं आहे की नाही हे माझ्या लक्षात राहत नाही. मग मी तुम्हाला सगळेच घावणे दाखवताना असं दाखवलेलं आहे की मी या बाजूला गरम म्हणजे फ्लेम जी आहे ना ती सगळीकडे लागावी म्हणून मी या साईडला त्या साईडला असं फिरवलं आहे. खरं तर तसं करायची काहीच गरज लागली नाही. आणि एवढंच लक्षात ठेवायचं आहे, जोपर्यंत कडा आहेत ना त्या मोकळ्या होतात आणि ना ते सुटतात, ते तुम्हाला माहिती पडेल की ते सुटलेत म्हणून, कारण की ते ना अशी सोलल्यासारखं म्हणजे साल निघते ना तसं निघतात ते. मग आपल्याला कळतं की आपले हे घावणे झालेले आहेत. तर असं करून खा. तर हां, आणखीन एक काय, मी आता एका बाजूला चहा ठेवलेला आहे. तर आता माझा सकाळी सकाळी करायचा असतो नाश्ता, तर मी आता हे घावण्याबरोबर चहा घेतलेला आहे. तर त्याचबरोबर ना मी एक पुडाची चटणी केली होती, तर ती व्हिडिओ तुम्ही पाहिलीत की नाही, आणि जर नसेल पाहिली तर बघा. आणि त्याची ती पुडाची चटणी आहे ना ती नसेल जर केलीत ना तर नक्की करून खा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही. खरंच जर तुमची मुलं जेवत नसतील ना तर ते सुद्धा जेवायला लागतील, इतकी छान त्याची चव आहे, इतकी छान त्याची परफेक्ट अशी टेस्ट आहे. तर बघा माझे सगळे घावणे झालेत आणि एक शेवटचा घावणं राहिलं होतं तर तो मी करते. अगदी थोडंसं पीठ राहिलं होतं आणि त्याचा एकदम छोटासा घावणं झाला. तर बघा तेवढ्या पिठामध्ये माझे 5 घावणे झाले. तर तुम्हाला मी त्या चटणीबद्दल सांगत होते, कारण की माझी मुलगी पण आहे ना जेवणासाठी खूप खूप नखरे करते. तिच्या जेवणाबद्दल ना तिच्या आवडीचं असायला पाहिजे तरच ती जेवते. पण जेव्हापासून मी ती चटणी केली आहे ना एकदम आवडीने ती जेवते. भातावर चटणी, फक्त भात केलेला असला ना की ती चटणी टाकून खाते. आता मी हे घावणे केलेले आहेत ना तर त्या घावण्यांबरोबरसुद्धा मी वाढली तिला, तर त्या घावण्यासोबतसुद्धा तिने ती खाल्ली आणि त्या चटणीमुळे ना ती पोटभर जेवते. तर आता माझा झालेला आहे चहा. आणि माझ्या चहालासुद्धा ना खूप जणी खूप नावं ठेवतात आणि खूप म्हणजे कमेंट करत असतात की फक्त पाण्याचा चहा बनवते, काळा चहा करते. तर माझ्या घरात जसा चहा लागतो मी तसाच बनवते. आणि माझ्या घरातच नाही तर कुणी माझ्याकडे आलेलं असेल आणि त्यांनी माझ्या हातचा चहा पिला असेल ना तर त्यालासुद्धा तो आवडेल असा चहा मी बनवते. बरं, मी तुम्हाला रोजच चहा दाखवते. प्रत्येकजण मला असं सांगत असतात की फक्त दुधात चहा बनवायचा, तर तसं मला जमणार नाही, कारण मी रोजच तुम्हाला चहा दाखवते आणि मी रोजच रोज मला फक्त दुधामध्ये चहा बनवलेला तो आम्हाला स्वतःला तो पियायला आवडणार नाही, म्हणून आम्हाला जसा चहा आवडतो तसाच मी बनवते. तर आता माझ्या मुलांची परीक्षा चालू आहे आणि काल आमच्याकडे पाऊस आला होता.
तर सगळी झाडं फुलं सगळं टवटवीत होऊन जाईल. किती ग पिल्लू तू आगाऊपणा करते ग, हा सगळा घरामध्ये घाण करून टाकते. तुला बाहेर सोडलं म्हणजे अवघडपणा. किती मजा वाटते तिला बघायला. <laughs> पिल्लू इथे बघ, इथे बघ. अरे वा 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 वा.
ये मोह मोह के.